राज्य सरकारच्या वतीनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अखेर पॅकेज जाहीर करण्यात आलं. सरकारनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींची मदत जाहीर केली खरी, मात्र त्यावरून देखील राजकारण सुरू झालंय. हा नुसता आकड्यांचा खेळ आहे असा आरोप विरोधकांनी केलाय. दरम्यान अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीच्या मागणीसाठी ठाकरेंची शिवसेना आज राज्यभरामध्ये आंदोलन करतेय. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी करण्यात येते. पुणे, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर या सगळ्याच ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन हे सध्या सुरू झालंय. तर ही दृश्य आपण पाहतोय नाशिक, पुणे आणि संभाजीनगरमधून.
प्रामुख्यानं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली पाहिजे, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत केली पाहिजे, ही मागणी मूळ मागणी शिवसेनेची आहे. कालचं जे पॅकेज जाहीर झालं पाहिजे झालेलं आहे हे फसवं आहे. जर ही सहा हजार पाचशे कोटीची रक्कम जर मला असं वाटतं वाटायचं ठरवलं अडुसष्ट हेक अडुसष्ट लाख हेक्टरला, तर मला असं वाटतं अडुसष्ट लाख हेक्टर गेलं तर हजार बाराशे रुपये सुद्धा हेक्टरी येणार नाही. अकरा तारखेला माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली इथं भव्य असा विराट मोर्चा आहे. मला असं वाटतं येणारा पुढचा टप्पा जर शेतकऱ्याला मदत नाही मिळाली, शेतकऱ्याची दिवाळी चांगली नाही साजरी झाली तर शिवसेनेला Mantralaya वर धडक मारावं लागेल.